अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. विपरीत राजयोगामुळे या राशींना मिळेल छप्परफाड पैसा, उघडेल नशिबाचे दार. मीन राशीतील बुध विपरीत राजयोग तयार करणार आहे. हा शुभ योग काही राशीच्या लोकांसाठी लाभदायी ठरणार आहे. कोणत्या आहेत त्या राशी जाणून घेऊया. ग्रहांनी राशी बदलल्यानंतर अनेक शुभ आणि अशुभ योग तयार होतात. राहू दोन हजार चोवीसमध्ये मीन राशीत असेल, त्याचवेळी शुक्र देखील तेवीस एप्रिलपासून मीन राशीत आहे. त्यानंतर तो मेष राशीत प्रवेश करेल. मीन राशीत राहू आणि शुक्राच्या युतीमुळे विपरीत राजयोग तयार होत आहे. ज्योतिषशास्त्रात हा राजयोग अत्यंत शुभ मानला जातो. चला जाणून घेऊया कोणत्या राशीच्या लोकांना या राजयोगाचा खूप फायदा होणार आहे. पहिली राशी आहे मेष राशी. मेष राशीच्या लोकांना विपरीत राजयोगाचा खूप फायदा होणार आहे. तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होईल. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला भरपूर लाभ मिळतील. तुमचे आरोग्य खूप चांगले राहील. कामानिमित्त परदेशात जाण्याची शक्यता आहे. दुसरी राशी आहे वृषभ राशी. विपरीत राजयोग वृषभ राशीच्या लोकांसाठी खूप शुभ राहील. तुमचे उत्पन्न वाढेल. नवीन नोकरीची ऑफर येऊ शकते, जी तुमच्यासाठी खूप फलदायी ठरणार आहे. तुमच्या जोडीदाराशी तुमचे नाते अधिक घट्ट होईल. तिसरी राशी आहे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांना विपरीत राजयोगाचे खूप चांगले परिणाम मिळतील. समाजात तुमचा मानसन्मान वाढेल. तुम्हाला लाभाच्या अनेक संधी मिळतील. तुमच्या सर्व योजना यशस्वी होतील. कामाच्या ठिकाणी तुमचा प्रभाव वाढेल. व्यवसायात लाभ होईल. चौथी राशी आहे वृश्चिक राशी. या शुभ राजयोगाने तुम्ही तुमच्या करिअरमध्ये खूप प्रगती कराल. जोडीदाराबरोबर सुरू असलेले मतभेद दूर होतील. नात्यात गोडवा वाढेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांना चांगला नफा मिळेल. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. अचानक लाभ होण्याची शक्यता आहे. पाचवी राशी आहे धनुराशी. धनुराशीच्या लोकांना विपरीत राजयोगाचे अनुकूल परिणाम मिळतील. वाहन व मालमत्तेचे सुख मिळेल. या शुभ संयोगामुळे तुम्हाला भरपूर मालमत्ता खरेदी करण्याची शक्यता आहे. तुमच्या कुटुंबात समृद्धी येईल. वडिलोपार्जित संपत्तीचा लाभ मिळेल. नोकरीच्या ठिकाणी तुमचा दर्जा वाढेल. सहावी राशी आहे मीन राशी. विपरीत राजयोग तुमच्यासाठी खूप शुभ असणार आहे. या राजयोगामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुमची ऊर्जा वाढेल. व्यवसायात तुम्ही चांगला करार करू शकता. नोकरीत यश मिळेल.
संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.